नमस्कार, आपल्या सर्वांचे नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी विविध प्रकारच्या योजना राबवल्या जात असतात. त्यातीलच बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना ही एक शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची योजना आहे. कारण या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना विहिरीसाठीचे अनुदान दिले जाते. त्याचप्रमाणे विहीर दुरुस्तीसाठीचे अनुदान व विविध बाबीसाठी बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना अनुदान दिले जाते व या योजनेसंबंधी संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेअंतर्गत विहिरीसाठी मिळणारे अनुदान, नवीन विहिरीसाठी चार लाख रुपये अनुदान मिळणार आहे. तसेच तुम्हाला जुनी विहीर दुरुस्त करायची असेल तर एक लाख रुपये अनुदान मिळणार आहे. परसबागेसाठी पाच हजार रुपये, पी व्ही सी पाईपसाठी पन्नास हजार रुपये, डिझेल पंपासाठी चाळीस हजार रुपये अनुदान मिळणार आहे. तसेच शेततळे प्लास्टिक अस्तरीकरणासाठी दोन लाख रुपये, पंप सेटसाठी वीज जोडणी वीस हजार रुपये. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे जाणून घेऊया. तर आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, शेतीविषयक कागदपत्रे जसे की सातबारा उतारा, आठ अ, रहिवासी दाखला, मोबाईल क्रमांक, बँक पासबुक, रेशन कार्ड, तलाठ्याचा दाखला, बॉन्ड प्रतिज्ञापत्र, जात वैधता दाखला. तर जाणून घ्या बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेत कोणते शेतकरी पात्र आहेत. तर ज्या शेतकऱ्यांचे उत्पन्न दीड लाखापेक्षा कमी आहे, तसेच अनुसूचित जमाती प्रवर्गातील लाभार्थी पात्र आहेत. अनुसूचित जमाती असल्याबाबतचा जातीचा दाखला तसेच जमीन असणे आवश्यक आहे. अशा प्रकारे शेतकऱ्यांना संपूर्ण बाबींचा लाभ बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेअंतर्गत घेता येतो. त्यामध्ये अर्ज करण्यासाठी महाडीबीटीच्या पोर्टलवर जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज प्रक्रिया शेतकरी करू शकणार आहे. त्यामुळे तुम्ही जर अनुसूचित जमाती या प्रवर्गातील असाल तर या योजनेच्या माध्यमातून विहीर अनुदानाचा मोठा लाभ तुम्हाला मिळू शकतो. तर दिलेली माहिती आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा व अशाच नवनवीन योजनांच्या माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.